नमस्कार, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाच्या जीवावरती ज्या सत्तेमध्ये जाऊन मुख्यमंत्री पद मिळवले आणि मुख्यमंत्री पद मिळवल्यानंतर जे काही शब्द आणि जो काही आत्मविश्वास होता तो कुठेतरी आता भारतीय जनता पक्षाने शिंदे गटावर दबाव टाकत टाकत कमी केल्याचं पुन्हा एकदा दिसून येत आहे. ज्या तेरा खासदारांनी राजकीय गणित आणि राजकीय करिअर पणाला लावत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना दिली, त्याच विद्यमान खासदारांची तिकीटं कापली जात आहेत. भारतीय जनता पक्षाने ठरवलेलं आहे कोणाला तिकीट द्यायचं आणि कोणाला नाही. तर ज्या जागेवरती शिवसेनेचा खासदार निवडून यायचा आणि खरी शिवसेना म्हणणाऱ्या एकनाथ शिंदे यांच्या गटाला मात्र या ठिकाणी ती जागा मिळवताना दमछाक होताना दिसत आहे. तर दुसरीकडे निवडणूक आयोगाने एक मोठा झटका दिलेला आहे. जी स्टार प्रचारक यादी होती त्या यादीमध्ये यांचे शिंदे गटाचे जे स्टार प्रचारक होते त्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा यांची नावं होती. मात्र निवडणूक आयोगाने थेट हल्ला चढवला आणि हा निर्णयच पलटवला. स्टार प्रचारक म्हणून स्वतःच्याच पक्षातील आणि स्वतःचीच माणसं ठेवता येतील, दुसऱ्या पक्षाचा किंवा इतर पक्षाचा स्टार प्रचारक आपल्याला नेमता येणार नाही. त्यामुळे स्टार प्रचारकाच्या यादीतून आता शिंदे गटाला मोदी, अमित शहा यांची नावं वगळावी लागणार आहेत. हा एक महत्त्वाचा निवडणुकीपूर्वीचा झटका मानला जातोय. आपल्याला काय वाटतं, शिंदे गटाच्या किती जागा निवडून येऊ शकतात, भाजपचा दबाव आहे का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.